आज आपण वाडा नगरपंचायत क्षेत्रातील कवठेपाडा या गावामध्ये आहोत. जे वाडा नगरपंचायतच्या अंतर्गत जे पथनाट्य आज इथे सादर झालं, त्यांनी स्वच्छतेचे महत्त्व खूपच सुंदर पद्धतीने सांगितलेले आहे. आज या ताईंनी सांगितलं की ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा कशा पद्धतीने वेगवेगळा करायचा आणि कोणकोणत्या डब्यामध्ये टाकायचा, याचे खूप सुंदर असं उदाहरणासह संपूर्ण कवठेपाडा गावाला इथे ग्रामस्थांना सांगितलेले आहे. त्यासाठी जे वाडा नगरपंचायतने जो उपक्रम राबवलेला आहे तो हा खूपच सुंदर आहे. या उपक्रमाला आमच्या कवठेपाडा गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभेल, हे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभेल. आज इथे उपस्थित जे ग्रामस्थांनी जे सर्व आज पथनाट्याचा जो आस्वाद घेतलेला आहे, त्यांनी आपण एक मनाशी संकल्प करूया की स्वच्छ सुंदर असा आपला कवठेपाडा गाव सुंदर करू व वाडा नगरपंचायतला सहकार्य करू. धन्यवाद.